गडहिंग्लजमध्ये आज भाजपला धक्का. काल भाजपने जनता दल व जनस्वराज्य पक्षासोबत जायचा निर्णय घेतला असता आज गडहिंग्लज शहरातील भाजपच्या प्रमुख दोन कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. विठ्ठल भमानगोळ आणि अनिल गायकवाड या दोन प्रमुखांनी आज सर्वांच्या उपस्थित राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. या निमित्ताने सविस्तर माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादी पा पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विकास कामांचा धडाका बघता आज या शहराला नवीन म्हणजे इतके वर्ष, पंचवीस वर्ष सत्ता वेगळ्या पक्षाची असताना कोणताही विकास त्यांनी नाही केला. साहेबांचं काम बघून आम्ही आज भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या आम्ही गेले दीड महिना भारतीय जनता पार्टीसाठी महायुतीमध्ये आपण लढूया, इतर पक्षांचे विचार आपल्याबरोबर जुळत नाहीत, त्याच्यामुळं आम्ही ते भ भरपूर प्रयत्न केले आम्ही सगळ्यांनी. पण कालचा जो निर्णय झाला की जनता दल असेल, जनता दल, जनस्वराज किंवा काँग्रेस यांच्याबरोबर जी युती झाली भारतीय जनता पार्टीची, ती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी मान्य न होणारी आहे किंवा भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणाऱ्या कुठल्याही माणसाला ती मान्य हो झाली नाही. त्यामुळं आम्ही हा निर्णय केला की महायुतीतल्या आमच्या सहकार्याबरोबर आज आम्ही जायचा दोघांनी, विठ्ठल भमानगोळ आणि मी निर्णय घेतला काल आणि आज आम्ही भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज प्रवेश केलेला आहे.
म्हणजे सर, एकीकडे अ, राष्ट्रवादीने भाजपने अ, जनता दल आणि जनसुराजबरोबर युती केलेली आहे, तर एकीकडे दोन खंदे समर्थक भाजपमध्ये राष्ट्रवादीमध्ये आज प्रवेश केलेला आहे. काय सांगाल यांच्या पक्षप्रवेशाबाबत?
नक्कीच यांच्या प्रवेशामुळं एक हत्तीचं बळ आमच्या या परत पक्षाला आजच्या या निव निवड निवडणुकीच्या संदर्भात आम्हाला मिळालेलं आहे. आम्ही राष्ट्रवादीमार्फत त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारी निवडणूक ही अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही त्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. जी केलेली विकास कामं घेऊन आम्ही नागरिकांच्या समोर जात आहोत, त्यामुळं आम्हा आम्ही जे जाणार ते ताट मानेनं जाणार आणि त्याचाच एक वसा पकडून आज आपल्याकडं विठ्ठल भमानगोळ आणि अनिल गायकवाड ते दोघंही स्वगृही प्र परतले, त्यांचं मी पक्षामार्फत पुन्हा एकदा स्वागत.
अ, भाजप जनता दल सोबत गेल्याने कितपत फ फरक पडेल या आगामी निवडणुकीत?
भाजपचे काही कार्यकर्ते आज जनता दलाबरोबर जरी गेले असले तरी मूळ भाजप हा आमच्यासोबत आहे आणि जवळजवळ पंच्याहत्तर टक्के भाजप हा राष्ट्रवादीसोबत राहणार याची मी इथं नक्कीच तुम्हाला हमी देतो. कारण विकास काम त्यांनी जवळून पाहिलेलं आहे. विकास कामासोबत आणि विकासाची कास धरून जाण्याचं जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांनी ओळखलेलं आहे, त्यामुळे पंच्याहत्तर टक्के भाजप हा आमच्यासोबत आहे.
अ, जोशी साहेब, एकीकडे अ, भाजप आणि जनता दलची युती झालेली आहे, तर एकीकडे अ, राष्ट्रवादीचे दोन्ही गट अ, चंदगडमध्ये असो गडहिंग्लजमध्ये एकत्र आलेले, काय सांगाल याबाबत?
गेल्या पंचवीस वर्षाचा इतिहास पाहिला असता गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी ज्या ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आलेली आहे नगरपालिकेमध्ये, त्या त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीच गडहिंग्लज शहराचा विकास केलेला आहे. त्यामध्ये स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, त्यानंतरच्या काळात मुश्रीफ साहेब असतील, त्या त्यावेळच्या काळामध्ये त्यांच्या काळामध्ये जी ज्यावेळी सत्ता नगरपालिकेची आमच्याकडे होती त्या काळामध्ये कोट्यावधी रुपयाची विकास कामे या माणसांनी, या नेते मंडळींनी केलेली आहेत. त्यामध्ये चित्रीचं पाणी असेल किंवा शंभर कॉटचा विषय असेल, आता शंभर कॉटच्या शंभर कॉटमुळं गडहिंग्लज अथवा गडहिंग्लज परिसरातील सर्व नागरिकांना किमान वर्षाला अठरा ते वीस कोटी रुपयाची बचत करून देण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी आणि स्वर्गीय कुपेकर साहेबांनी केलेलं आहे आणि हे जनतेला माहिती आहे. आणि जर गडहिंग्लज शहरातील जनतेला जर शहराचा स्वर्ग बघायचा असेल तर हीच सत्ता येणं आवश्यक आहे. आणि याकरता आज जरी भारतीय जनता पक्षानं दुसऱ्या पक्षाबरोबर जरी आघाडी केली असेल तरी भारतीय जनता पक्षाला मानणारी जी गडहिंग्लज शहरातील सुज्ञ मंडळी आहेत ती निश्चितच मुश्रीफ साहेबांच्या विकास कामावर आणि त्यांच्या एकंदरीत संपर्कावर विचार करून ती निश्चित आमच्यावर राहतील आणि गडहिंग्लज शहरातील नगरपालिकेची सत्ता एक हाती सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आल्याशिवाय राहणार नाही याची निश्चितच आम्हाला खात्री आहे. आणि आज जे आमच्याबरोबर सहकारी आलेले आहेत ते विठ्ठल भमानगोळ असतील किंवा अनिल अनिल गायकवाड असतील, ही सर्व तळागाळात काम करणारी मंडळी आहेत आणि यांचं यांच्यामुळं आम्हाला निश्चितच दहा हत्तीचं बळ आज आल्यासारखं आहे. आणि त्यांनी देखील या पुढील भविष्यामध्ये वाटचाल करीत असताना सर्वांना बरोबर घेऊन त्यांनाही आम्ही बरोबर घेऊन जाऊ आणि भारतीय जनता पक्षाचे जास्तीत जास्त सहकारी आमच्याबरोबर कसे येतील याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.